तर काय म्हणतास गाववाल्यानो, कशा आहात, बरे असणार? तर मी आज जाते माझी गाडी घेऊन सर्व्हिस करूक. तर आज माझी सेकंड सर्व्हिसिंग होती. तर ह्यो मी आता इले पंदुराक, पंदुरवरून निघाले सरळ हायवेन कुडाक जाऊक. बघू शकतास तुम्ही सकाळचो व्ह्यू. नाही म्हटलास तरी आता ना पावणे सात वाजतात. सकाळी जाऊचा पहिलो नंबर लावचो होतो. सकाळचो पावशेतलो व्ह्यू बघा मित्रांनो, एकच नंबर होतो. त्यानंतर गाववाल्यानो आम्ही इलो कुडात. तर आज होतो बुधवार, त्यामुळे kudalcha bazar. तर बघू शकतास तुम्ही सगळे भाजीवाले वगैरे निघती स्टार्टिंग करतात, सगळा सामान वगैरे आपलं लावतात. त्यानंतर मी पोचलोय आमच्या शोरूममध्ये, टी व्ही एस शोरूम. अजून तर चालू उघडून होता, तिथं नंबर वगैरे टाकून घेतला नाही गाडीचो, एक नंबर होतो. त्यानंतर आम्ही असेच जरा फिरा गेलो बाहेर, तितक्यात ह्यो बैल दिसलो बघा, मॉर्निंग वॉकला आणलेल्यानी वाटतं. त्यानंतर आम्ही पिली चाय. बघू शकतास तुम्ही, थंडी पण होती खूप. शोरूम जसं चालू केला तसं मी घेतले आतमध्ये गाडी. ह्यो असा माझा मित्र आणि ह्योच भेटलो आमका पांगरोडचो एक काका. त्यानंतर गाडीचं काम करूक चालू घेतल्याने गाडीची सर्व्हिसिंग झाली तशी मी इलय kudal मार्गे. ह्यो व्ह्यू असा, ह्यो आता पोस्टाकडलो असा. आजचो बाजार बघू शकतास तुम्ही, आज खूप गर्दी होती कुडात. त्यानंतर मी इले डायरेक्ट पतू हेअरस्टाईलमध्ये केस कापूक. पतूबाई तर आमचो एकच नंबर केस कापता. त्याचो आज मित्र माझे केस कापत होतो. आज पतूबाईकडे वेगळो कस्टमर बसलो. ह्या टायमिंगला इथं भरपूर दिवसांनी इल्यामुळे जरा वाईट गजाली मारूक लागलो हयसर. त्यानंतर मी इले बाजारात. बाजारात इथं आता जरी गर्दी नसली तरी संध्याकाळी खूप गर्दी होते मित्रांनो. त्यानंतर मी आणि माझ्या मित्रांनी खालो उसळपाव संदेश टी स्टॉलमध्ये. त्यानंतर आम्ही इलो आमच्या घरच्या दिशेक. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.